महाबळेश्वर महाराष्ट्राचं प्रसिद्ध पर्यटन स्थळ, पण आज जिथं पर्यटन नाही तर रस्त्यावर अडकलेला हजारो पर्यटकांचा आक्रोश पाहायला मिळतोय. होय, सुलक्षणी हवामान, रविवारची सुट्टी आणि पावसाने घेतलेली विश्रांती या सगळ्याचा परिणाम म्हणजेच हजारो पर्यटकांचा महापूर महाबळेश्वरमध्ये उसळलाय. मात्र या गर्दीचं कोणतंही नियोजन न केल्यामुळे संपूर्ण महाबळेश्वर शहराला ट्रॅफिक जामने गाठलंय. तासन तास रस्त्यावर थांबलेली वाहनं, गाड्यामध्ये अडकलेली लहान मुलं, वयोवृद्ध नागरिक आणि स्त्रियांची व्यवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. पोलीस यंत्रणेकडून कोणतंही नियोजन न झाल्यामुळे पर्यटकांनी अक्षरशः संताप व्यक्त करत आहेत. महाबळेश्वर सारख्या प्रसिद्ध पर्यटन स्थळी जर व्यवस्थापन शून्य असेल तर पर्यटकांनी जायचं तरी का, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारतायत. वेळ, पैसा आणि सहलीचा आनंद सगळं ट्रॅफिकच्या विळख्यात गमावलं गेलं. अनेक पर्यटकांनी पोलिसांच्या कार्यप्रणालीवर आश्चर्य आणि संताप व्यक्त करत आता तरी पोलीस प्रशासन जागे होईल की नाही असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
मध्ये आलेलो आहे. इथे कोणत्याही प्रकारचे पोलीस बंदोबस्त नियोजन नाही आहे. काय अतिशय गचाळ काम चालू आहे. आम्ही आत्ता खूप म्हणजे पैसे वगैरे घालून इथं खर्च करून पर्यटक येतात आहे, पण इथं आमची कोणतीच प्रकारची सोय नाही. क- कमीत कमी चार तास ट्रॉफिकमध्ये आत्ता आम्ही अडकलेलो आहे आणि खूप ट्रॉफिक आहे, रस्त्यांची अ, सोय पण नाही.
सध्या आपण पाहतोय की महाबळेश्वरच्या वेण्णा लेक या परिसरामध्ये टोल नाका आहे आणि या टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झालेली आहे. महाबळेश्वरचे जे पी आय सांडभोर आहेत, ते जे सांडभोर आहेत ते सांडभोर या ठिकाणी कुठेही ट्रॅफिकची व्यवस्था करताना आपल्याला दिसत नाहीत. एकही त्यांचा कर्मचारी या ठिकाणी कुठेही उपस्थित नाहीत. साधी मोटरसायकल देखील या ट्रॅफिकमधून जाऊ शकत नाही अशी ही परिस्थिती आहे. तरी देखील या ठिकाणी जे टोलचे कर्मचारी आहेत, प्रदूषण कर वसूल करणारे जे कर्मचारी आहेत, ते कुठल्याही वाहनाला पैसे घेतल्याशिवाय महाबळेश्वरमध्ये दाखल होऊ देत नाहीत. प-, पलीकडच्या बाजूला आपण पाहू शकता की, अ, घोडे व्यावसायिक आपल्या कडेकडेने घोडे सुद्धा या ठिकाणी काढू शकत नाहीत. तरी देखील पोलिसांचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले आहे. महाबळेश्वर पोलीस नेमके कुठं आहेत? एवढं ट्रॅफिक या ठिकाणी महाबळेश्वरमध्ये होत असताना महाबळेश्वर पोलीस आपल्या पोलीस ठाण्यात बसून आराम करण्यात व्यस्त असल्याचं चित्र आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. वेण्णा लेक हा परिसर आपण आता पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. पर्यटक या ठिकाणी कशाही आडव्या तिडव्या गाड्या लावतायत आणि आपला पर्यटनाचा आनंद घेतायत. तरी देखील वाहनांमुळे पुढे जाणाऱ्या व ट्रॅफिकची मोठी वाहतूक कोंडी झालेली दिसत आहेत. मात्र पोलिसांचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यामुळे आता महाबळेश्वर पोलिसांना सातारा जिल्ह्याचे एस पी नेमका काय कानमंत्र देणार हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. वसीम शेख, महाबळेश्वर.